मित्रांनो, मी तुमचा लाडका जय राणा स्वागत करत आहो माझ्या यूट्यूब चॅनल जय राणा व्लॉग्स आणि एंटरटेनमेंटमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, आजकाल आहे ना YTवर फेक आयडिया येत आहे, खूप घाण बोलत आहे, ते पण स्त्रियांच्या नावाने येत आहे. काय करावं आता, काय समजेना बापा. असं वाटते ना त्यांना शिव्या द्यावा, कुत्रे दलिंदर साले. आणि स्त्रियांच्या नावानं फेक आयडी काढून येतात. तुम्हाला लाज लज्जा आहे की नाही आहे रे कुत्रे हो? हां, लाज लज्जा आहे की नाही? ज्या स्त्रीच्या पोटातून तुम्ही जन्म घेता, आपण जन्म घेतो, तिलाच तुम्ही घाण बोलतायत. तिचीच फेक आयडी काढून तिलाच तुम्ही घाण बोलता, कुत्रे हो. अरे जरा दिमाग गिमाग आहे की नाही तुम्हाला? घाण बोलतायत काही पण. एकदा कळलं पाहिजे रे तू कोण आहे ते. नाही तुला चौकात येऊन हाणला ना तर नावाचा राणा नाही म्हटलं. काही पण बोलतात लगाचे, घाण शिव्या देतात स्त्रियांना. लाज लज्जा आहे की नाही तुम्हाला? आपण काय बोलतो, काय करतो याचं तर भान ठेवा ना जरासं. कुठे काय कोणाला बोलते तू? हिम्मत असेल ना रिअल नाही ना भुसनाड्या. हा, रिअल आयडीने यायला का लाज वाटते का तुला कुत्र्या? स्त्रियांच्या नावाने फेक आयडी काढतोय दलिंदर. जराशी तरी लाज वाटू दे रे. जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटू दे कुत्र्या. काय बोलतोय ते? खरा खरा शिव्या देतात, त्यांच्याच नावाने आयडी काढतोय, स्त्रीच्या नावाने आयडी काढून घुमतोय इकडे तिकडे आणि खरा खरा शिव्या देतोय. लाज नाही वाटत तुला भुसनाड्या? तुझ्या आईवडिलांनी हे संस्कार दिले का रे तुला कुत्र्या? अरे ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, त्या तुला जन्म दिला, ज्या आईवडिलांनी तुला जन्म दिला त्यांचाच विचार कर थोडा. दलिंदर कुत्रा कुणी कल्ला पागल. अरे नीट राहा तू. जर कोणी असेल ना, जर एकदा समजलं ना, तुला चौकात नेऊन हाणीन म्हटलं, समजलं का? फेक आयडी घेऊन फिरतोय स्त्रियांच्या नावाने. थू आहे तुझ्या जिंदगीवर कुत्रा भडवा साला.